नंदुरबार तालुक्यातील चौपाळा येथील P G college of pharmaceutical science and रिसर्चमध्ये बुधवारी नॅशनल फार्मसी एज्युकेशन डे निमित्त आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. श्री गोवर्धन सिंह शैक्षणिक सेवा समितीचे संस्थेचे अध्यक्ष पुष्पेंद्र रघुवंशी, संचालक सिद्धार्थ रघुवंशी व कार्यकारी अध्यक्ष रुद्रप्रताप रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर विजयसिंग परदेशी यांनी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली. फार्मसीचे जनक डॉक्टर एम एल श्रॉफ यांच्या जयंतीनिमित्त उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी विद्यार्थ्यांचा रक्तगट, रक्तदाब आणि बी एम आयची तपासणी केली. कार्यक्रमाचे मुख्य संयोजक व सूत्रसंचालन डॉक्टर हेमंत सूर्यवंशी व डॉक्टर विजय पाटील यांनी केले. यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर राजेश अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक पूजा वाघेला, प्राध्यापक जुनेद पिंजारी, प्राध्यापक मिरान शेख, प्राध्यापक देवयानी पटेल, प्राध्यापक जयेश चौधरी, प्राध्यापक श्रीनाथ गवळे, प्राध्यापक रामचंद्र राठोड, प्राध्यापक विक्रम तडवी, प्राध्यापक भाग्यश्री जयस्वाल, प्राध्यापक मानसी पटेल, प्राध्यापक पूजा पवार, प्राध्यापक प्रियंका अहिरे, प्राध्यापक गोविंद पवार व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.